पर्यटन व सांस्कृतिक विभाग जिल्हा प्रशासनाच्या वतीने खामगाव आणि चिखली येथे महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. खामगाव येथे दिनांक बारा आणि तेरा फेब्रुवारी तर चिखली येथे वीस ते बावीस फेब्रुवारी दरम्यान महासंस्कृतिक महोत्सव होणार आहे. नागरिकांनी या सांस्कृतिक महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानात सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम रंगणार आहेत. सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी संगीत रजनी होणार असून यात राहुल सक्सेना आणि त्यांचा संच मराठी आणि हिंदी गीतांचा कार्यक्रम सादर करतील. मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित महानाट्य निश्चयपूर्तीचा महामेरू होणार आहे. तसेच शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त मॅरेथॉन आणि सकाळी साडेनऊ वाजता रांगोळी स्पर्धा होणार आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी बचत गटांच्या स्टॉलच्या माध्यमातून खाद्य संस्कृतीचे आयोजन करण्यात आले आहे. चिखली येथे तालुका क्रीडा संकुलात मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राची लोकधारा कार्यक्रमात महाराष्ट्राची संस्कृती दर्शविणारा कलाविष्कार महाराष्ट्राचा महानायक अनिरुद्ध जोशी आणि सहकलाकार सादर करणार आहेत. दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सुधीर फडके आणि आशा भोसले यांच्या मराठी हिंदी गाण्यांचा कार्यक्रम नक्षत्राचे देणे कार्यक्रम सारेगम विजेता ऋषिकेश रानडे, फिल्मफेअर अवॉर्ड विजेती आनंदी जोशी आणि सहकलाकार सादर करतील. गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी जागर लोककलेचा कार्यक्रमात झाडीपट्टी ग्रुप दंडार, नंदकिशोर ग्रुप भारूड, इंगळे आणि सहकारी गोंधळ, पोवाडा, गणेश कदम, वासुदेव कला सादर करतील. तसेच नामांकित कलाकाराचे कवी हास्य संमेलन आणि दीप्ती आहेर यांचा लावणीचा कार्यक्रम सादर करतील. याच ठिकाणी रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त मॅरेथॉन आणि सकाळी साडेनऊ वाजता रांगोळी स्पर्धा होणार आहे. जिल्ह्यात पाच दिवस सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. त्यातून लोकधारा आणि संस्कृतीचे आदानप्रदान होणार आहे. तसेच लोककलांचे जतन होणार आहे. नागरिकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.
स्तरावरती महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यासंदर्भात यापूर्वी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सूचना दिल्या आलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये महासंस्कृती कार्यक्रमाचं नियोजन आपण ह्या आगामी कालावधीमध्ये आपण ते केलेलं आहे. हा महासंस्कृती कार्यक्रम जो आहे तो आपण खामगावमध्ये आणि त्याचबरोबरीने चिखली येथे या दोन ठिकाणी आपण आयोजित करणार आहोत. खामगावमध्ये हा कार्यक्रम बारा आणि तेरा तारखेला आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबरीने चिखली येथे हा कार्यक्रम जो आहे तो आपण वीस, एकवीस आणि बावीस या तीन दिवशी आपण आयोजित केलेला आहे. तर यामागचा प्रमुख हेतू जो आहे की आपली जी काही लोकधारा जी आहे, आपली जी संस्कृती आहे त्याची जोपासना करणे, संस्कृतीचं आदानप्रदान करणे आणि त्याचबरोबरीनं स्थानिक कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि तसेच आपलं जे काही लुप्त होत असलेली जी काही प्राचीन कला आणि संस्कृती आहे त्याचं जतन आणि संवर्धन करणे हा त्याच्यामागचा प्रमुख हेतू आहे. आणि त्याप्रमाणे हे जे काही दोन ठिकाणी आहे आपण अकरा, बारा, तेरा आणि वीस, एकवीस, बावीस या दोन दिवशी आपण हा या एकूण पाच दिवसात आपण हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपण जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी आपण विभागल्यामुळे आपल्याला दूरवरची जे काही संग्रामपूर, जळगाव जामोद, मलकापूर, नांदुरा यासारख्या ठिकाणचे जे काही आपले बांधव आहेत, नागरिक आहेत, त्यांना खामगावच्या ठिकाणी त्यांना लाभ घेता येणं शक्य होईल. त्याचबरोबरीने सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, नंतर लोणार, मेहकर, चिखली, बुलढाणा यांच्याकरिता चिखली सोपं होईल. अशा पद्धतीनं आपण चिखलीचं एक नियोजन आणि खामगावचं अशा दोन ठिकाणी आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबरीने एक सोळा, सतरा, अठरा मार्च या सर्वसाधारणतः तारखांच्या वेळेला आपल्याकडे महानाट्य देखील आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावरती जीवनावरती जाणता राजाच्या धर्तीवरती आपण महानाट्याचं देखील आयोजन बुलढाण्यामध्ये करणार आहोत एकाच ठिकाणी, ज्याच्यामध्ये सर्वसाधारणतः सोळा, सतरा, अठरा हे हे या तारखा प्रस्तावित झालेल्या आहेत. तर या तारखांच्या टेंटेटिव्ह आहेत, अंतिम होतीलच लवकर, पण या तारखांना देखील महानाट्याचं आयोजन करण्यात येणार आहे. तर आपल्या माध्यमातून सर्व तमाम जिल्ह्यातल्या रहिवाशांना, नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा. आपण या कार्यक्रमासाठी जे काही आपले विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, नंतर प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी असतील, बचत गट आहेत, या सर्वांना आपण आमंत्रित देखील करणार आहोत. आणि सर्वसाधारणतः या कार्यक्रमाचं टायमिंग जे आहे ते संध्याकाळी सहा ते सहा, साडेसहा ते एक नऊ, साडेनऊ आणि जास्तीत जास्त दहापर्यंत आपला हा कार्यक्रम कसा संपेल आपण तसं ते नियोजन केलेलं आहे. आणि या याच्या माध्यमातून विशेषतः आपण आपल्या याच्यावरचं जे काही संस्कृती आहे आपली, जसं आपण खाण्यापिण्याची खाद्यपदार्थाची पण जी संस्कृती आहे तर त्याला देखील प्रोत्साहन मिळण्यासाठी म्हणून आपण बचत गटांचे देखील मोठ्या प्रमाणावरती आपण स्टॉल लावण्याचं आपण निश्चित केलेलं आहे. या याच्यामध्ये लोककलेतले वेगवेगळे जे काही प्रकार आहेत, पोवाडा असेल, भारूड असेल, गोंधळ गीत असेल किंवा कवितांचे कार्यक्रम, व्याख्यान, हे सगळ्याला आपण त्याचं सर्वसमावेशक स्वरूपात आपण स समावेश आपण याच्यामध्ये केलेला आहे. तर एक चांगल्या पद्धतीनं आपल्या ह्या सं संस्कृतीचं जतन व्हावं यासाठी शासनानं घेतलेला हा जो काही पुढाकार आहे तर त्याची आपल्या जिल्ह्यामध्ये आपण अंमलबजावणी करत आहोत आणि आपल्याला देखील या कार्यक्रमाचं जाहीर स्वरूपात निमंत्रण देखील देण्यात येत आहे.